आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी, आपण पाहत आहात Sandhya Live. आरोप जर केले नाही तर राहुल गांधी नाना पटोलेंना पक्षातून बाहेर काढतील. पक्षामध्ये स्थान टिकवण्यासाठीचा हा प्रयत्न आहे असे मत सुधीर मुनगंटीवार यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केले. पाहूया काय म्हणाले.
चेतनदा, कुठे आहे माणूस? अरे येतो येतो, एक सेकंड एक सेकंड, फोटो सेशन कॅन्सल.
भाऊ, नाना पटोले आज सकाळी म्हणाले सरकार हे काय रोल.
रेडी का? रोल
भाऊ, नाना पटोले म्हणाले सरकारने शेतकऱ्यांना, मराठा समाजाला, सगळ्यांना वाऱ्यावर सोडलेलं आहे. भाजपवर थेट टीका केलेली आहे. जाती जाती तेढ निर्माण करणं हा भाजपचा अजेंडा आहे.
असं जर ते म्हणाले नाही तर राहुल गांधीजी त्यांना पक्षातून बाहेर काढतील. या अगोदरही ते काँग्रेस सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये आले होते. संशयित होण्यापेक्षा अशा पद्धतीने खोटे आरोप करणं हे स्वतःला पक्षामध्ये स्थान टिकवण्यासाठी आवश्यक असतं आणि ते स्थान टिकवण्याचा केविलवाणा प्रयत्न करतात.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.